मेष राशी. जुने कर्ज फेडण्याचा दबाव असेल. तुमच्या कमतरतांमधून शिकण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. आज तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. तुमचा जोडीदार तुमच्यावर खुश असेल. वृषभ राशी. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम वाढेल. तुम्ही मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. आध्यात्मिक गोष्टीत तुमची आवड वाढेल. पैशांमुळे तुमचे संबंध खराब करू नका. कामाच्या ठिकाणी तुमची लोकप्रियता वाढेल. मिथुन राशी. आज तुमचा दिनक्रम खूप गोंधळलेला असेल. आर्थिक बाबींमध्ये नुकसान होऊ शकते. मार्केटिंगशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला नफा मिळेल. प्रेमसंबंधाबद्दल तुमच्या मनात शंका येऊ देऊ नका. आज दानधर्माकडे तुमचा कल असेल. कर्क राशी. मनात उत्साह आणि उत्साहाची भावना असेल. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. बनावट फोन कॉल्सपासून सावध राहा. कामाच्या ठिकाणी राजकारणापासून स्वतःला दूर ठेवा. नवीन योजना बनवण्यासाठी हा चांगला काळ आहे. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी बदनामी होण्याची शक्यता आहे. आज डोकेदुखी आणि थकवा जाणवू शकतो. तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना अडचणी येतील. महागड्या वस्तू खरेदी करताना काळजी घ्या. कन्या राशी. मार्केटमधून तुम्हाला खूप चांगला नफा मिळू शकेल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप काळजी घेतील. मुलांशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. तुम्हाला अचानक महत्त्वाच्या संधी मिळू शकतात. गुंतवणुकीच्या बाबतीत आजचा दिवस खूप शुभ आहे. तूळ राशी. आर्थिक बाबींमध्ये कोणावरही विश्वास ठेवू नका. तुम्ही तुमच्या क्षमता वाढविण्याचा प्रयत्न करा. व्यवसायात नवीन तंत्रे वापरण्यास तयार राहा. नवीन लोकांशी तुमचे संबंध घट्ट होतील. मार्केटमध्ये विनाकारण वेळ घालवू नका. वृश्चिक राशी. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. विरोधक समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. यंत्रसामग्री वापरताना काळजी घ्या. तुमच्या कुटुंबासोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा कराल. तुम्ही वेळेचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. धनुराशी. तुमचा जोडीदार तुमच्याकडे तक्रार करू शकतो. तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. आज आळशीपणात वेळ वाया घालवू नका. वाईट संगतीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या विरोधकांपासून सावधच राहिले पाहिजे.
मकर राशी. व्यवसायात तुम्हाला चांगले पैसे मिळतील. वैवाहिक जीवनात तुम्ही प्रेमाचा आनंद घ्याल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. विद्यार्थी त्यांच्या करिअरबद्दल खूप उत्साहित असतील. आज कौटुंबिक खर्च वाढू शकतात. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या वागण्याचे कौतुक होईल. नोकरीत उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तुमचा सामाजिक संपर्क खूप वाढेल. तुम्ही कुटुंबासह खरेदीला जाण्याचा प्लॅन कराल. नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. मीन राशी. नोकरीत शांतपणे काम करणे फायदेशीर ठरेल. आज तुम्ही भौतिक सुखसोयींवर पैसे खर्च कराल. व्यवसायाबद्दल तुम्हाला थोडी चिंता असेल. मित्रांसोबत वाद घालू नका. रस्त्यावर चालताना आज काळजी घ्या.